नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर आज आपण रेडीमेड गळा कसा कटिंग करायचा ते शिकणार आहोत. बऱ्याच नवीन शिकणाऱ्या मुलींना किंवा लेडीजला खूप प्रॉब्लेम येतो की रेडीमेड गळा कसा कट करायचा, कारण कधी कधी गळ्याची रुंदी खूप जास्त असते तर कधी खूप कमी असते. तर आता हा गळा उंचीला पण एकदम परफेक्ट आहे, हा आपण एवढा शिवू शकतो. हा गळा आपल्याला एक तर वाढवता येत नाही पण कमी करता येतो. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे. तर याचा आपल्याला बोट नेक शिवायचा आहे. तर डीप नेकसुद्धा तुम्ही याचा व्यवस्थित शिवू शकता. तर गळा रुंदी इथे जास्त आहे, आता मला बोट नेक शिवायचा आहे म्हणून माझ्यासाठी परफेक्ट आहे. पण ज्यांच्यासाठी गळा रुंदी कमी असते त्यांच्यासाठी काय त्यांना काय प्रॉब्लेम येतो तेच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही गळ्याची रुंदी साडेसहा आलेली आहे आणि आपली नॉर्मली ब्लाऊजची एवढी गळा रुंदी नसते, पाच इंच असते फार तर फार, पाचपेक्षा पण काहींची कमी असते. तर इथे आपल्याला आतला कपडा कमी करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, दोन्ही बाजूंचा आपल्याला मध्य काढायचा आहे. दोन्ही बाजू येतात साडेसहा इंच अंतर आणि त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्यानंतर तिथे एक मार्क करायचा आहे. तर दीड इंच इथे आपल्याला एक्स्ट्रा येतं. समजा आपण पाच इंच गळा रुंदी जरी धरली तर दीड इंच येतं. तर दोन्ही साईडने आपल्याला पाऊण पाऊण इंच कपडा कमी करायचा आहे. तर काय करायचं आहे, कपड्याची अशी फोल्ड करायची, कोणत्याही एका साईडने पकडायचा आहे कपडा आणि दुसऱ्या कडेच्या लाईनवरती आपल्याला तो स्टिच करायचा आहे. तुम्ही इथे पिना पण लावू शकता, टाचन पिना किंवा मशीनवर शिलाईसुद्धा घालू शकता. तर गळा रुंदी कमी झालेली आहे आपली. तर मी तुम्हाला टेपच्या साहाय्याने सुद्धा मोजून दाखवते की आपली गळा रुंदी पाच इंच झाली असेल. तुम्ही बघू शकता पाच इंच गळा रुंदी झालेली आहे. तर या गळ्याचे आकार पान गळ्याचा सुद्धा गळा आपल्याला कमी करता येतो आणि गोल गळ्याचा सुद्धा कमी करता येतो. तर अशा प्रकारे तुम्ही गळा रुंदी कमी करू शकता. ब्लाऊज कटिंग करायच्या आधीच तुम्हाला वरती टीप टाकून घ्यायची आहे, वरती हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही टाचन पिना पण लावू शकता. तर मला इथे कट नाही करायचं आहे, मला ऑलरेडी बोटनेक शिवायचा आहे. तर माझ्यासाठी हा गळा रुंदी अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मला तो कट नाही करायचा आहे. गळा माझा वरतून कट होणार आहे, उंचीला रुंदीला मला गळा कट नाही करायचा आहे. तर इथं बघ बघू शकता तुम्ही, मी अस्तर कट करून घेतलेलं आहे. तर अस्तरची उंची आहे ब्लाऊजची साडेबारा इंच, अधिक एक इंच घेतलेला आहे आणि छातीचे माप आहे तीस, छातीचं ब्लाऊज आहे तर साडेसात प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. तर मी इथे आधीच अस्तर कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला बोटनेक शिवायचा आहे. तर ही आपली फ्रंट साईज आहे, तर फ्रंट साईडचीच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. <clears throat> तर ही बॅक साईड आहे, बॅक साईडचं आपल्याला आत्ता काही काम करायचं नाही, त्यामुळे मी त्याचं तुम्हाला काही सांगत नाही. तर फ्रंट साईड आहे आपल्याला, आता आपल्याला कट कसं करायचं आहे ब्लाऊज ते मी तुम्हाला सांगते. तर आपला ब्लाऊज पीस घ्यायचा पहिले, त्याची व्यवस्थित फोल्ड घालून घ्यायची आपल्याला, अगदी मध्य मध्यभागी म्हणजे त्याचं वर्क अगदी एकावर एक आलं पाहिजे. खाली चेक करून घ्यायचं वर्कच्या दोन्ही साईड एकावर एक आहे की नाही, आणि असं एक इंच अंतर एक्स्ट्रा सोडून मार्क करून घ्यायचं आहे. जास्तीचं अंतर आपल्याला कपडा असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकावर एक आपल्याला परफेक्ट ठेवून घ्यायचं आहे आणि नंतरच ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर गळ्याच्या साईडला सुद्धा वर्क बघून घ्यायचं, मागे पुढे तर नाही झाले ना, व्यवस्थित चेक करायचं आणि मगच आपल्याला कटिंग करायचं आहे. जर तुम्हाला इथे जमत नसेल तर तुम्ही इथे टाचन पिनसुद्धा लावू शकता, जेणेकरून तुमचा कपडा मागे पुढे हलणार नाही. तर अशा प्रकारे मी सुद्धा इथे टाचन पिन लावून घेत आहे, जेणेकरून कपडा हलणार नाही. तर बोटनेक असल्यामुळे वरचा गळ्याचा साईड माझा कट होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे टाचन पिन व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायचं कट करायच्या आधी आणि नंतरच आपल्याला कट करायचं आहे. तर खाली आपलं जे वर्क आहे ना तिथे सुद्धा आपल्याला पाव इंच सोडायचं आहे एक्स्ट्रा, कारण आप आपण तिथूनच आपली मेन शिलाई टाकणार आहोत, जेणेकरून कमरेवरचं वर्कसुद्धा व्यवस्थित कमरेवरतीच येईल, ते खालीवरतीसुद्धा होणार नाही. तर ब्लाऊज कट करताना एक्स्ट्रा मार्जिन सगळ्या साईडनी सोडायचं आहे, अर्धा इंच पाऊण इंच असं सोडायचं आहे आपल्याला आणि मगच आपल्याला मेन ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही नवीनच असाल तर तुम्ही आधी पेपर पॅटर्न करायचा आहे, नंतरच मेन कपड्यावर ब्लाऊज कट करायला घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे बोटनेक पहिले टाकून घेणार आहे. तर बोटनेक आहे आपला चार इंचाचा, मी इथे साडेचार इंच घेतलेला आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं शो शिलाई मार्जिन जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण बोटनेकचा सुद्धा गळा करून घेतलेला आहे आता. आणि गळा मी लगेच कट करत नाही, गळा मी शिलाई करायच्या वेळेस कट करते. तर तुम्ही बघू शकता वरतून सुद्धा मी अर्धा इंचापेक्षा जास्त अंतर ठेवलेलं आहे आणि कमरेच्या साईडनी सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन ठेवून नंतरच कट करायचा आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही. तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित बघितला तर तुमच्या सगळं स्टेप बाय स्टेप लक्षात येईल आपण कुठे काय केलेलं आहे. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओमध्ये खूप तर स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही तोसुद्धा बघून घ्या. तर आता हे ब्लाऊज आपलं कट झालेलं आहे पुढील भाग. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.